या सरकारना योजना आणली मोठी, या सरकारना योजना आणली मोठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी. या योजनेसाठी दिवस लागले 15-16, या योजनेसाठी दिवस लागले 15-16, तवा चौकून ग कागद झाले गोळा, तवा चौकून ग कागद झाले गोळा. या सरकारना योजना आणली मोठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी. या सरकारना नात जोडलं लाडक्या बहिणीशी, या सरकारना नात जोडलं लाडक्या बहिणीशी. तवा भाऊराया बंद नका पडू देऊ खाते, तवा भाऊराया बंद नका पडू देऊ खाते. यो भाऊराया लय बाई मनाना मोठा, यो भाऊराया लय बाई मनाना मोठा. शेती मालाचा ग मालाच येऊ नाही तोटा, शेती कर्याचा ग कर्याच येऊ नाही तोटा. या सरकारना योजना आणली मोठी, या सरकारना योजना आणली मोठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी. पैसे वाटिले ग वाटिले सण बैराखी, पैसे वाटिले ग वाटिले सण बैराखी. महागाई झाली लय कुठं करू नाही वजा बाकी, महागाई झाली लय कुठं करू नाही वजा बाकी. या सरकारना योजना आणली मोठी, या सरकारना योजना आणली मोठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी. गरीबाला ग गरीबाला पुशेना कोणी, गरीबाला ग गरीबाला पुशेना कोणी. आमच्या मुलाबाळाचं भविष्य उज्ज्वल करा. या सरकारना योजना आणली मोठी, या सरकारना योजना आणली मोठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी, योजना आणली ग या लाडक्या बहिणीसाठी. या लाडक्या बहिणीवर गीत बाई जोडील, या लाडक्या बहिणी.